श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, शारदीय नवरात्रात तुमच्या घरातून या गोष्टी काढून टाका, नाहीतर तुम्हाला पूजा आणि उपवासाचे फळ मिळणार नाही. प्रिय भक्तांनो, सनातन धर्मात नवरात्रीच्या शुभ सणाला खूप विशेष महत्त्व आहे आणि नवरात्राला हा शुभ सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. मित्रांनो, मी तुम्हाला सर्वांना सांगते की नवरात्राचा पवित्र सण दरवर्षी 4 वेळा येतो, ज्यामध्ये 2 गुप्त नवरात्र असतात. ज्यांना गुप्त नवरात्राबद्दल माहिती नाही त्यांच्यासाठी मी त्यांना सांगते की गुप्त नवरात्र ही तंत्र साधनेसाठी सर्वोत्तम मानली जाते. याशिवाय इतर 2 नवरात्रांना चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र म्हणतात. सनातन धर्मात या सणांचे खूप विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला सुरू होणाऱ्या नवरात्राला शारदीय नवरात्र म्हणतात. प्रिय मित्रांनो, नवरात्रीचा हा शुभ उत्सव 9 दिवस चालतो आणि या 9 दिवसांच्या नवरात्रात मा दुर्गेच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. यामध्ये शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री माता ही नावे समाविष्ट आहेत. तथापि कॅलेंडरमध्ये एकाच दिवशी 2 तिथी येत असल्याने कधीकधी नवरात्र 9 दिवस तर कधीकधी पूर्ण 10 दिवस चालते. अशा परिस्थितीत सर्व भक्त नवरात्रीच्या या शुभ दिवसांची आतुरतेने वाट पाहतात, कारण नवरात्रीच्या या शुभ दिवसांमध्ये मा दुर्गा पृथ्वीवर वास करते. अशा परिस्थितीत जेव्हा शारदीय नवरात्रीचा हा पवित्र सण येतो तेव्हा भक्त नवरात्रीच्या या शुभ काळात माता राणीचे भव्य स्वागत करतात आणि त्यांचे गुणगान करतात. याशिवाय भक्त माता अंबे प्रत्येक क्षणी तिच्या भक्तांची काळजी घेतात. ती तिच्या भक्तांची काळजी घेते आणि भक्तांकडून माता अंबेची पूजा केली जाते. जरी माता दुर्गेची दररोज पूजा केली जाते, परंतु मित्रांनो, नवरात्रीच्या या पवित्र दिवसांमध्ये भक्तीने माता राणीची पूजा केल्याने उपासनेचे महत्त्व आणखीन वाढते आणि असे करणे विशेषतः फलदायी आहे, कारण नवरात्रीच्या या पवित्र दिवसांमध्ये माता दुर्गेची पूजा केल्याने लवकर फायदा होतो. याचे कारण असे आहे की नवरात्रीच्या काळात माता दुर्गा पृथ्वीवर वास करते आणि तिच्या भक्तांनी केलेल्या प्रार्थना आणि उपवास स्वीकारते. ती तिच्या भक्तांच्या इच्छा ऐकते आणि त्या पूर्ण करते. असे म्हटले जाते की नवरात्रीच्या या पवित्र दिवसांमध्ये जिथे जिथे देवीची मूर्ती किंवा चित्र सजवले जाते आणि भक्ती आणि खऱ्या मनाने त्यांची पूजा केली जाते, तिथे माता अंबे तिथे राहते.
आणि तिच्या भक्तांची पूजा स्वीकारते. ती तिच्या भक्तांना अमर्याद कृपा देते, ज्यामुळे कुटुंबात सुख, शांती, समृद्धी आणि नातेसंबंधांमध्ये गोडवा येतो. ती सुप्त भाग्य उजळवते. म्हणूनच माता दुर्गेचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी नवरात्र खूप शुभ आणि पवित्र मानली जाते. याशिवाय घटस्थापना म्हणजेच कलश प्रतिष्ठापना नवरात्रीच्या पहिल्या दिवशी केली जाते, कारण कलश प्रतिष्ठापना हा नवरात्रीचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्याशिवाय दुर्गा देवीची पूजा अपूर्ण मानली जाते, म्हणून दुर्गा देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नवरात्री दरम्यान कलश प्रतिष्ठापना करणे आवश्यक आहे. परंतु कलश प्रतिष्ठापना करताना तुम्ही काही गोष्टींकडे विशेष लक्ष दिले पाहिजे, कारण बरेच लोक कलश प्रतिष्ठापना करताना काही चुका करतात, ज्यामुळे त्यांना देवीचा आशीर्वाद मिळत नाही आणि त्यामुळे नवरात्री दरम्यान त्यांच्या पूजेचे फायदे मिळत नाहीत. म्हणून तुम्ही त्या चुका टाळल्या पाहिजेत. याशिवाय सर्व भक्त नवरात्रीत दुर्गेची कृपा मिळवण्यासाठी, घरात शांती आणि आनंद राखण्यासाठी, त्यांची आर्थिक स्थिती आणि भाग्य बळकट करण्यासाठी विविध उपाय करतात. ते विस्तृत पूजा आणि हवन करतात. पण मित्रांनो, जर तुम्ही नवरात्रीत खऱ्या मनाने पूजा केली आणि त्यांचे फळ मिळाले नाही तर तुम्हाला कसे वाटेल? तुम्हाला वाईट वाटेल ना? त्याचप्रमाणे मित्रांनो, शास्त्रांमध्ये अशा काही गोष्टींचे वर्णन केले आहे ज्या नवरात्रीत घरात नसाव्यात, कारण मित्रांनो, प्राचीन काळापासून या गोष्टी खूप अशुभ मानल्या गेल्या आहेत. अशा परिस्थितीत मित्रांनो, जर नवरात्रीच्या काळात तुमच्या घरात ही वस्तू उपलब्ध असेल तर तुम्ही कितीही विधी, हवन किंवा उपवास केले तरी तुम्हाला त्याचे फायदे मिळणार नाही. उलट तुम्ही पापात पडाल आणि जीवनातील कठीण आव्हानांना सामोरे जाल. शिवाय तुम्हाला दुर्गा देवीचे आशीर्वाद मिळणार नाही. यामुळे तुमचे सौभाग्य दुर्दैवात बदलेल आणि घरात नकारात्मक ऊर्जा पसरेल, ज्यामुळे संघर्ष आणि भांडणांचे वातावरण निर्माण होईल, ज्यामुळे नातेसंबंधांमध्ये कटुता निर्माण होऊ शकते. तर प्रिय मित्रांनो, या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सर्वांना सांगेन की 2025मध्ये नवरात्र कधी सुरू होईल, कलश स्थापित करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, यावेळी दुर्गेची सवारी कोणती असेल आणि या वर्षी नवरात्र 9 किंवा 10 दिवस चालेल का, नवरात्रीच्या काळात घरात कोणत्या गोष्टी असू नयेत हे देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, कारण त्यामुळे अपेक्षित परिणाम मिळत नाहीत, उलट अशुभ परिणाम मिळतात आणि म्हणूनच देवी लक्ष्मी घरात राहत नाही. तुमच्यापैकी अनेक भक्तांनी आम्हाला विचारले आहे की नवरात्रीच्या काळात आपण आपल्या घरातून आपले पूर्वजांचे फोटो काढून टाकावेत का? तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला 2025मध्ये होणाऱ्या शारदीय नवरात्रीबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असेल.
म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा सर्व गोंधळ दूर होईल, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. पण त्याआधी जर तुम्हाला निरोगी राहायचे असेल आणि तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर मा दुर्गेचा आशीर्वाद नेहमीच राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला तुमच्या भक्तीने एक सुंदर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय दुर्गा माता लिहून तुमच्या पूर्वजांबद्दल आदर व्यक्त करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत, बहिणींसोबत, मोठ्यांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती कळेल आणि त्यांनाही फायदा होईल. तर प्रिय भक्तांनो, यावेळी शारदीय नवरात्र कधी सुरू होत आहे यावर प्रथम चर्चा करूया. तर भक्तांनो, हिंदू कॅलेंडरनुसार आश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 22 सप्टेंबर रोजी रात्री 1:23 वाजता सुरू होत आहे आणि 23 सप्टेंबर रोजी रात्री 2:55 वाजता संपेल. या परिस्थितीत मित्रांनो, उदय तिथीनुसार शारदीय नवरात्र 22 सप्टेंबर 2025 रोजी सुरू होत आहे. परिणामी यावर्षी 2025ची शारदीय नवरात्र 2 ऑक्टोबर रोजी दसरा आणि दुर्गा विसर्जनाने संपेल. शिवाय बंधू आणि भगिनींनो, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना किंवा कलश प्रतिष्ठापना केली जाते आणि शुभवेळी घटस्थापना करणे अत्यंत शुभ मानले जाते. शारदीय नवरात्रात घटस्थापनेचा शुभ काळ 22 सप्टेंबर रोजी सकाळी 6:09 वाजता सुरू होतो आणि सकाळी 8:06 वाजता संपतो. याचा अर्थ असा की तुमच्याकडे 56 कलश स्थापना करण्यासाठी अंदाजे 1 तास असेल. तुम्ही या शुभवेळी कलश प्रतिष्ठापना करू शकता आणि मातेचे स्वागत करू शकता. शिवाय अभिजित मुहूर्त 22 सप्टेंबर रोजी सकाळी 11:49 ते दुपारी 12:38 असेल. शुक्ल योग सकाळी 7:58 पर्यंत राहील. या व्यतिरिक्त ब्रह्मयोग संध्याकाळी 7:58 वाजता सुरू होईल आणि 23 सप्टेंबर रोजी रात्री 8:22 राहील. शिवाय 2025च्या शारदीय नवरात्रात कन्या लग्नाच्या शुभ मुहूर्ताबद्दल कन्या लग्न 22 सप्टेंबर रोजी सकाळी 6:09 ते 22 सप्टेंबर रोजी सकाळी 8:06 पर्यंत असेल. अनेक भक्तांना प्रश्न पडला असेल की यावर्षी शारदीय नवरात्र किती दिवस चालेल, 9 किंवा 10. आम्ही तुम्हाला सांगतो की यावर्षी 2025 मधील शारदीय नवरात्र पूर्ण 10 दिवस चालेल. हो भक्तांनो, नवरात्र 22 सप्टेंबर रोजी सुरू होते आणि महानवमी 1 ऑक्टोबर रोजी संपते. या दिवशी हवन आणि इतर विधी केले जातात. 2 ऑक्टोबर रोजी विजयादशमीला देखील उपवास सोडला जाईल. आता यावर्षी शारदीय नवरात्रात देवी माता कशावर स्वार होतील ते आम्ही तुम्हाला सांगतो. तर प्रिय भक्तांनो, धार्मिक श्रद्धेनुसार यावेळी माता दुर्गा हत्तीवर स्वार होऊन आली आहे आणि तिचे हत्तीवर स्वार होऊन आगमन अत्यंत शुभ मानले जाते.
हो भक्तांनो, हे सूचित करते की वर्षभर चांगला पाऊस पडेल आणि शेतकऱ्यांना भरपूर पीक मिळेल. शिवाय देशात आणि या जगात स्थिरता आणि शांती राहील. राजकीय अस्थिरता कमी होईल आणि लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल दिसून येतील. शिवाय असे मानले जाते की माता दुर्गा हत्तीवर स्वार होऊन तिच्या भक्तांना आनंद, समृद्धी आणि यश प्रदान करते आणि त्यांच्यावर आपले आशीर्वाद देत राहते. तर आता आपण तुम्हाला 2025मध्ये नवरात्रीच्या तारखांविषयी सांगूया, ज्यामुळे कोणत्या दिवशी कोणत्या देवीची पूजा केली जाईल हे ठरविण्यात मदत होईल. तर बंधू आणि भगिनींनो, 22 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मा शैलपुत्रीची पूजा केली जाईल. 23 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी मा ब्रह्मचारिणीची पूजा केली जाईल. याशिवाय 24 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी मा चंद्रघंटा आणि 25 सप्टेंबर 2025 रोजी मा चंद्रघंटा यांचीही पूजा केली जाईल. तसेच 26 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्रीच्या चौथ्या दिवशी मा कुष्मांडाची पूजा केली जाईल आणि 27 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्रीच्या पाचव्या दिवशी मा स्कंदमातेची पूजा केली जाईल. 28 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्रीच्या सहाव्या दिवशी मा कात्यायनीची पूजा केली जाईल आणि 29 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्रीच्या सातव्या दिवशी मा कालरात्रीची पूजा केली जाईल. याशिवाय 30 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्रीच्या आठव्या दिवशी मा महागौरी सिद्धदात्रीची पूजा केली जाईल. तसेच नवरात्रीच्या नवव्या दिवशी 1 ऑक्टोबर 2025 रोजी मा सिद्धिदात्रीची पूजा केली जाईल. विजयदशमी नवरात्रीच्या 10व्या दिवशी 2 ऑक्टोबर 2025 रोजी आहे. बंधूंनो, मी तुम्हाला सर्वांना सांगते की यावेळी नवरात्रीतील तृतीय तिथी 2 दिवसावर येत आहे, म्हणून 24 आणि 25 सप्टेंबर दोन्ही दिवशी मा चंद्रघंटाची पूजा केली जाईल. आता आम्ही तुम्हाला सांगतो की शारदीय नवरात्रीत घरातून कोणत्या गोष्टी काढून टाकल्या पाहिजेत, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि जीवनात केलेल्या कामात अडथळे निर्माण होतात. पण जर तुम्हाला हा व्हिडिओ अजून आवडला नसेल तर बंधूंनो, कृपया या व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि तुमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. क्रमांक 1, सुकलेली झाडे आणि रोपे. प्रिय भक्तांनो, जर तुमच्या घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत पूर्णपणे सुकलेली आणि वाळलेली झाडे असतील तर जर झाडे सुकली असतील तर त्यांना घराबाहेर काढा, कारण मित्रांनो ती चांगली दिसत नाहीत आणि वास्तुशास्त्रानुसार जर घरातील झाडे सुकली असतील तर ती घरात नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात आणि जर घरात नकारात्मक ऊर्जा राहिली तर व्यक्तीला जीवनात अशुभ परिणाम पाहावे लागतात आणि व्यक्तीचे जीवन दुःखाने भरलेले होते.
कारण मित्रांनो, नकारात्मक ऊर्जा व्यक्तीच्या आयुष्यात अशांतता पसरवते आणि नातेसंबंधांमध्ये कटुता देखील निर्माण होते. अशा परिस्थितीत नवरात्रीच्या काळात त्यांचा प्रभाव जास्त असतो. यामुळे व्यक्तीची आर्थिक स्थिती आणि नशीब दोन्ही कमकुवत होऊ शकते. या परिस्थितीत त्यांना घराबाहेर काढा आणि या वनस्पतींच्या जागी सुंदर हिरवी रोपे लावा. क्रमांक 2, तुटलेल्या मूर्ती. प्रिय भक्तांनो, घरात देवाच्या तुटलेल्या मूर्ती ठेवू नका. जर तुमच्या घरातील पूजा मंदिरात देव किंवा देवतांच्या तुटलेल्या मूर्ती असतील तर तुम्ही कितीही पूजा केली तरी त्याचे फळ मिळणार नाही, कारण तुटलेल्या मूर्तींना काही महत्त्व नाही. अशा परिस्थितीत जर तुमच्या घरात तुटलेल्या मूर्ती असतील तर त्या पवित्र नदीत विसर्जित करा आणि त्यांच्या जागी नवीन मूर्ती आणा. याशिवाय नवरात्रीत घरात तुटलेल्या मूर्ती ठेवल्याने मानसिक ताण आणि आरोग्याशी संबंधित समस्या निर्माण होतात आणि आधीचं केलेलं काम देखील बिघडू शकते, ज्यामुळे तुम्हाला जीवनात अपयश येईल. अशा परिस्थितीत मित्रांनो, तुटलेल्या मूर्तींची जागी अखंड मूर्ती स्थापित करा आणि त्यांची भक्ती आणि विधींनी पूजा करा. क्रमांक 3, तामसिक गोष्टी. मित्रांनो, नवरात्र हा एक धार्मिक सण आहे, म्हणून यामध्ये सात्विक आचरण आणि विचारांचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही शारदीय नवरात्रात घरात मातीची चौकी बसवत असाल तर तामसिक गोष्टी काढून टाका आणि त्या ताबडतोब फेकून द्या. उदाहरणार्थ, जर तुमच्या घरात दारूच्या बाटल्यांचा ढीग असेल किंवा नकारात्मक चित्रे लावली असतील तर त्या ताबडतोब काढून टाका. यासोबत नवरात्राच्या 9 दिवस घरात लसूण आणि कांदा ठेवणे देखील टाळावे, कारण मित्रांनो, लसूण आणि कांदा हे तामसिक अन्न मानले जाते, कारण ते राहू आणि केतूपासून उद्भवले आहे. अशा परिस्थितीत नवरात्रीच्या काळात लसूण आणि कांदा खाऊ नये किंवा विकत घेऊ नये आणि घरातही ठेवू नये. चौथा क्रमांक म्हणजे पूर्वजांचा फोटो. तर बंधूंनो, तुम्ही आम्हाला विचारले होते की नवरात्रीच्या काळात पूर्वजांचा फोटो काढावा की नाही. याचे साधे उत्तर नाही आहे, कारण भक्तांनो, नवरात्राच्या काळात घरातून पूर्वजांचा फोटो काढण्याची गरज नाही, उलट ते घरात योग्य ठिकाणी ठेवणे शुभ मानले जाते. आता तुमच्यापैकी बरेच जण विचार करतील की आपण पूर्वजांचा फोटो बेडरूममध्ये ठेवू शकतो का? तर बंधूंनो, काळजीपूर्वक ऐका. वास्तुशास्त्रानुसार पूर्वजांचे फोटो बेडरूममध्ये ठेवणे योग्य मानले जात नाही. खरं तर मित्रांनो, बेडरूम ही अशी जागा आहे जिथे माणूस विश्रांती घेतो, तो आपले खाजगी क्षण घालवतो आणि वैवाहिक कार्यात व्यस्त राहतो. म्हणून या ठिकाणी पूर्वजांचे फोटो लावणे योग्य मानले जात नाही. तथापि बेडरूममध्ये पूर्वजांचे फोटो लावल्याने तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि तुमचे भाग्य कमकुवत होऊ शकते.
तर हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.